छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ, महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ आपणाला या बदामी टाक्यातून व्यवस्थित पाहायला भेटत आहे. समोर गडाचा पहिला दरवाजा गेल्यानंतर पाच मिनिटात आपण गडाच्या पहिल्या दरवाजापाशी पोहोचून जातो. महादरवाजा, पारेकरांच्या देवड्या. आपणाला इथे असा बुरुज पाहायला भेटत आहे. हे पहा, महादरवाजातून थोडे पुढे आल्यानंतर आपणाला गणेश दरवाजा लागतो. गणेश दरवाजा आणि महादरवाजाच्या थोडे पुढे आल्यानंतर लगेच आपणाला तिसरा दरवाजा लागतो. हे पहा, वरती शरभ शिल्प. तसेच या बाजूला थोडंसं आपणाला असा एक बुरुज छोटा पाहायला भेटत आहे. ही अशी खालची बाजू आणि हा वरचा भाग किल्ल्याचा. हा तिसरा दरवाजा आहे. तिसरा दरवाजा झाला की लगेच आपणाला चौथा दरवाजा, पिराचा दरवाजा आहे, तो लागतो. एकूण सात दरवाजे पार करून आपणाला गडावर पोहोचायचा आहे. हा पिराचा दरवाजा, चार नंबर दरवाजा. हे पहा, असा चार नंबर दरवाजा आपण पाहून आता पुढे जात आहोत. तर सुंदर अशी आपणाला या ठिकाणी बाग केलेली पाहायला भेटत आहे. खूपच सुंदर. गडाच्या प्राचीन पायऱ्या आहेत. या ठिकाणी प्राचीन पायऱ्याने आपण जाऊ. बाजूला ह्या अशा जाऊन तिथं निघाले आहेत व ह्या जाऊन अशा त्या ठिकाणी निघाले आहेत. हे पहा, व तुळजा लेणी ज्या आहेत ह्या समोरच्या डोंगरावर तुळजा लेणी आहेत, त्याही आपण करणार आहोत. त्यानंतर आपणाला आता हत्ती दरवाजा लागणार आहे. पाच नंबर दरवाजा, हत्ती दरवाजा असं लिहिण्यात आलं आहे. हा हत्ती दरवाजा, हे पहा, असा हत्ती दरवाजा, पाच नंबरचा दरवाजा आहे हा. हा दरवाजा पाहून आपण आता पुढे जाऊ. हत्ती दरवाजा पाहिला. हे पहा, नक्षीकाम सुरेख अप्रतिम. पारेकरांच्या देवड्या अशा पाहायला भेटते दोन्ही बाजूला पायऱ्या.
हत्ती दरवाजाच्या वरच्या बाजूस आल्यानंतर हे पहा, पाण्याचं टाकं एक पॅक केलं आहे, कचरा घाण जाऊ नये म्हणून. देवीच्या मंदिराकडे जाताना अजून एक आपणाला पाण्याचं टाकं खूपच मोठं पाहायला भेटत आहे. पूर्ण लेणी समूह आपणाला एका ठिकाणावरून पाण्यास भेटत आहे आणि आपण ह्या अशा अवघड पॅचमधून उतरून या समोरचा लेणी समूह पाहून आलो होतो. खूप अवघड आणि रिस्की पॅच आहे, त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करू नका बिलकुल. शिवाई देवीच्या मंदिराच्या या अवघड टप्प्यातून खाली उतरून आल्यानंतर आपणाला असं एक लेणं पाहायला भेटत आहे. हे पहा, हे असं लेणं आहे. आत डबल रूम आहे. हे पहा, हे असं आहे या ठिकाणी. शिवाई लेणीमध्ये आपण आता आलो आहे. हे पहा, मुख्य चैत्यगृह या ठिकाणी असं आहे. मुख्य चैत्यगृहामध्ये आपण आता आलो आहे. या ठिकाणी एक असं आपणाला पाहायला भेटत आहे. इकडे जात असताना आपणाला एक असं हे खांब टाक टाकं पाहायला भेटत आहे. पाणी नाही परंतु त्याच्यात सध्या. शिवाई देवी मंदिरापाशी आपण आता पोचत आहे. या ठिकाणी वरच्या बाजूस पाण्याची टाकी येते, येताना पाहू. हे पाहू, शिवाई देवीच्या मंदिरात जात असताना आपणाला हे असं पाहायला भेटत आहे. पहारेकऱ्यांच्या देवड्या. शिवाई देवी मंदिर.
शिवाई लेणी समूहातील हे पहिलं लेणं जरूर पहा या शिवाई लेणीमध्ये आल्यानंतर. आता हे पाहून पुढच्या लेण्याकडे आपण जाऊ. शिवाई लेणीमध्ये आपण मुख्य लेण्यामध्ये आता पोहोचलो आहे. या ठिकाणी एक शिलालेख आहे, तोही पाहू आपण. हे पहा, ठिकाणी एक असा शिलालेख पाहायला भेटत आहे आपणाला. ती हत्ती दरवाजा पाहून झाला, आपणाला लागतो मीना दरवाजा. हे पहा, असा हा मीना दरवाजा. दरवाजे पार करून गडावर यावे लागते. शरभ शिल्पवर पाहायला भेटत आहेत. पाणी जाण्याची तर सोय केली आहे. हा दरवाजा भक्कम, दरवाजा बंद करण्याची सोय व वर आल्यानंतर पहारेकऱ्यांसाठी जेवढे असावे त्या रूम, सुंदर मोठा रूम या. आणि कुलूप हे दोन दरवाजे पाहून आपण पोचून जातो गडावर. हे पहा, ही प्राचीन काळातली तटबंदी समोर. व आता आपण गडावर पोचून गेलो. या ठिकाणी वाडा असावा पूर्वी. लांबून दर्शन घेऊ आपण वाड्याचे. व झाडांना या ठिकाणी पूर्ण अशी माहिती देण्यात आली आहे. हे पहा हा भाग. आता आपण रस्त्याने जाऊ. दळण दळण्याची या ठिकाणी मोठी अशी पाहायला भेटत आहे. हा एक वाडा आहे असा, वरच्या बाजूस बालेकिल्ला किंवा काय वास्तू आहेत. आपण अंबरखाना जो आहे, अंबरखाना आपण येताना पाहू. भारतीय पुरातत्व खात्याच्या अंडर हा अंतर्गत किल्ला आहे. या ठिकाणी जाऊ आपण आता. अशा वास्तू आहे तिथे. हे पाहत पाहत आपण आता जो महाराजांचं जन्मस्थळ आहे, मेन गडाचं आकर्षण, ते पाहायला जाऊ. आपण वर आल्यानंतर उजव्या बाजूच्या रस्त्याने चाललो आहे. त्या रस्त्याने जात असताना आपणाला पाण्याची टाकी लागतात. हे पहा, मोठं पाण्याचं टाक आहे.
खामटाका आहे. वाव, हे पहा, खूप मोठं पाण्याचं टाकं, अप्रतिम खामटाका. त्याच्या पुढच्या बाजूस अजून आहेत या पायऱ्या कोरल्या आहेत प्राचीन. या ठिकाणी समाधी असावी एखादी. हे बघा, असा खूप मोठा पाण्याचा समूह इथे पाहायला भेटत आहे. या पाण्याचं टाकं, पाण्याचं टाकं पाहून पुढील जा पुढे जाऊ आपण आता. त्याच वरच्या बाजूला असा एक पाण्याचा मोठा पाण्याचा समूह आहे, परंतु पाणी साठत नाही त्याच्यात. गडावर ठिकठिकाणी आपणाला कोरीव काम केलेलं पाहायला भेटत आहे. बघा, ह्या अशा ह्या कोरीव पायऱ्या प्राचीन तलाव. या बाजूने आपण येताना जाऊ. आता सुरुवातीला या वरच्या बाजूने जाऊ. सरळ वर आल्यानंतर उजव्या हाताने आपण आलो आहे. गडाचा हा सर्वोच्च भाग आहे. त्या ठिकाणी काही वास्तू आहे त्याही पाहणार आहे व त्या वास्तू पाहून आपण महाराजांचं जन्मस्थळ आहे ते पाहण्यासाठी जाणार आहे. हा सर्वोच्च भाग गडाचा, खूप लांबवरचा परिसर अशा या ठिकाणावरून पाहायला भेटत आहे. समोर महाराजांचं जन्मस्थळ त्या ठिकाणी त्या ठिकाणी आहे, ते पाहणार आहोत आपण. hadsar तो निमगिरी hanumantgad हे किल्ले पाहायला भेटतात आपणाला. तसेच नाणेघाट त्या बाजूला आहे, जीवधन चावंड. इकडं हा डोंगर जो दिसत आहे तो लेण्याद्रीचा, त्याच्या बाजूला शिंदोळा, narayanagad इकडं आणि दुर्ग dhakobafort या बाजूला आहे. जीवधन येते दुर्ग dhakobafort या बाजूला. या ठिकाणी एक आपल्याला ही बहुतेक झेंडा काठी असावी या सर्वोच्च भागात.
हे पहा, गडाच्या सर्वोच्च भागात एक पाण्याचं टाका आहे. हे असं पाहायला भेटत आहे. एकदम टॉपला पाणी भरपूर आहे अजून. त्याच्या थोडं पुढं आल्यानंतर ही एक वास्तू आपणाला अशी पाहायला भेटत आहे गडावरची. हे पहा, अशी वास्तू आहे, आपणालाही खालून भेटते पाहायला. इथून पाठीमागे जायला अशी जागा आहे छोटीशी. ही एक वास्तू आहे अशी आपणाला पाहायला भेटते. समाधी आहे, पूर्वी तिकडे जाऊन पाहू आपण. गडाचा सर्वोच्च भाग टॉप. या अशा वास्तूवर वर पाहिलं त्या ठिकाणी एक शिलालेख आहे व त्याच्या वरच्या बाजूस एक आपणाला शिलालेख पाहिल्यावरून आपणाला महाराजांचं जन्मस्थळ व इतर वास्तू व्यवस्थित अशा पाहायला भेटत आहेत. पहा, असे ही पाण्याची टाकी पाहायला भेटतात. पुढे आल्यानंतर व्यवस्थित अशी पॅक केली आहेत. गंगा जमुना टाकी यांना बोललं जातं. हे बघा, पाणी पिण्यायोग्य आहे व याच्या आतसुद्धा आपल्याला जाता येते. येताना आपण जाऊ. गंगा जमुना टाका बोललं जाते यांना. हे पहा, गंगा जमुना टाका. त्याच्या पुढच्या बाजूला एक पाण्याचं टाका आहे, तेही पाहू. हे पहा, हे असे थोडं पुढे आल्यानंतर ही एक वास्तू आहे, नवीन काळातील आहे, जास्त जुनी नाही. आपल्याला जुन्नर शहरामधून ही वास्तू पाहायला भेटते. शिवकुंज आहे. आपण महाराजांच्या जन्मस्थळाचे दर्शन घेणार आहे. भाग पाहून आपण नंतर ज्या साखळदंडाच्या लेण्या आहेत या.
हे पहा, असं या ठिकाणी लिहिण्यात आलं आहे. हे असा पूर्ण भाग आहे. या ठिकाणी हेलिपॅड उतरण्याची सोयसुद्धा करण्यात आली आहे. शिवजन्मभूमी त्या ठिकाणी आपण आज आलेलो आहे. अतिशय पवित्र स्थान आहे आपल्या धर्मासाठी. या ठिकाणी पाहिलं तर खूप मोठ्या प्रमाणात आपणाला असे पाण्याची सोय केलेली किंवा रांजण वगैरे आणि हे वाड्याचे अवशेष असे पाहायला भेटत आहेत. खूप मोठ्या प्रमाणात आहेत. जन्मभूमीपाशी आपण आता पोहोचत आहे. त्या ठिकाणी दर्शन घेऊन नंतर आपण या जे मुख्य आकर्षण आहे हे पहा, असे कुंडसुद्धा इथं आहेत. हा पूर्ण भाग
सचिन गरुडला ते म्हणा त्या माणसाला सोडवायला.
हा, तो करेन सगळा विषय मॅटर सचिन गरुड.
शिवजन्मभूमी स्थळ हे आहे. आपण वरील बाजू अशी वास्तू आहे, सुंदर पाहायला भेटत आहे. शिवजन्मभूमी जुन्नर. हे बघा पाणी, शिव वाचतोय हा ते हे टाकं पाहू आपण आणि ह्याच्या बाजूला कडेलोट पॉईंट आहे तो पाहून परतीच्या प्रवासामध्ये आपण ज्या या लेण्या आहेत गडावरच्या त्या पाहू आपण. हा असा गडावरचा व्ह्यू दिसत आहे पूर्ण व्यवस्थित लांबपर्यंतचा. छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ आपण पाहू शकतोय. असे या ठिकाणी महाराजांचा जन्म झाला होता. अशी ही पवित्र जागा आहे आपल्या समस्त हिंदुस्थानवासियांसाठी, भारतीयांसाठी. महाराजांचं जन्मस्थळ पाहून आल्यानंतर लगेच आपणाला हे असं बदामी टाकं पाहायला भेटत आहे. खूप मोठं असणारं हे बदामी टाकं आहे. उन्हाळ्याचे दिवस आहे त्याच्यामुळे टाक्यामध्ये आपणाला पाणी पाहायला भेटत नाही, परंतु खूपच मोठं आहे हे पाण्याचं टाकं असं. व या ठिकाणी मध्ये हा जो दगडाचा केला आहे त्याचं कारण म्हणजे या ठिकाणी पाण्याची किती पाणी साठलं आहे त्या पाण्यासाठी असावा. आता कडेलोट पाहून आपण आता दुसरा वास्तू पाहण्यासाठी जाऊ. आता कडेलोट पॉईंट पाहण्यासाठी जाऊ आपण आणि नंतर लेणी पहा याही ठिकाणी असं पूर्ण तटबंदी बांधून पॅक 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 करण्यात आलं आहे. या ठिकाणी दरवाजा असावा व इथून पुढं शेवटच्या भागात आता कडेलोट पॉईंटकडे जाऊ आपण. कडेलोट पॉईंटकडे जाणारा रस्ता व खाली जुन्नर शहर, खूप विस्तार मोठा आहे जुन्नर शहराचा, पाहू शकतोय. समोर त्या ठिकाणी लेण्याद्रीच्या लेण्या आहेत. लेण्याद्री अष्टविनायक गणपतीपैकी एक आहे. हा कडेलोट पॉईंट शेवटचा भाग गडाचा. कडेलोट पॉईंटपाशी आपण आता पोचून गेलो. या ठिकाणी हे पहा, या ठिकाणी अंबा अंबिका लेणी, भूत लेणी व भीमाशंकर लेणी आहेत. हा असा कडेलोट पॉईंट खूप डेंजर आणि थरारक असा हा कडेलोट पॉईंट आहे. खूप भीतीदायक बोलला तरी चालेल.
ही अशी तटबंदी इथे वास्तू, त्या ठिकाणी तुळजा लेणी आहेत. हे या ठिकाणी लेण्याद्रीच्या लेण्या, माणिकडोह लेणी, तसेच वरच्या बाजूला या ठिकाणी आत तो जो दिसत आहे समोर तो nimgirikilla आहे, hanumantgad. त्याच्या अलीकडं या डोंगराच्या पाठीमागं hadsar किल्ला आहे. या ठिकाणी असा चावंडचा किल्ला आहे व बाकी जीवधन असे बरेच किल्ले आपणाला पाहायला भेटतात. आता आपण कडेलोट पॉईंट पाहून पुन्हा या बदामी टाक्यापाशी पोहोचलो आहे. बदामी टाक्यातून पाणी बाहेर जाण्याची सोय आपणाला हे पाहू शकतो. खापरं इथे लावून पाणी बाहेर जाण्याची उत्कृष्ट सोय या ठिकाणी अशी केलेली आपणाला पाहायला भेटत आहे. हे पहा, बदामी टाक्याच्या आत भाग आपण आता आलो आहे. आतल्या भागामध्ये हे असे इथे फिरण्यासाठी पूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ, आराध्य अख्ख्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ आपणाला या बदामी टाक्यातून व्यवस्थित पाहायला भेटत आहे. समोर पूर्ण गड आपण आज एक्सप्लोअर करणार आहे. बदामी टाक्याच्या अशा या ठिकाणी एक टाकं खोदण्याचा प्रयत्न केला आहे. चला इतर वास्तू पाहू. चला, गड पाहून झाला आहे आता आपला, आता इतर वास्तू पाहून घेऊ. ती जर रचना पाहिली तर आपण पाणी पाहू शकतोय. असं या ह्याच्यातून सर्वत्र फिरवलेलं आपणाला पाहायला भेटत आहे. पूर्ण पाण्याची व्यवस्थित अशी सोय केली आहे. आतून पाण्याचं टाकं त्या ठिकाणी कारंजा असं हे असं हे पहा, आतल्या बाजूस असा रूम या या ठिकाणी अशी सोय आहे. हा रूम नक्षीकाम दिसत आहे सुंदर असे. आपण या अशा वास्तूच्या बाजूला कमानी टाकी आहे ते पाहू. खूप मोठं कमानी टाका आहे हे पहा, अशा कमानी टाका आहे.
व आत उतरण्यासाठी जागासुद्धा आहे. खामटाक आहे, खूप मोठं खामटाक आहे, कमानी खामटाक. हे पहा, हे असं खूप मोठं यात एक वास्तू गडावरची आपणाला अजून अशी पाहायला भेटते. पायऱ्या सुद्धा आहेत बाजूला. समोर महाराजांचं जन्मस्थळ आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ. व या बाजूला शिवकुंज शिवनेरी ही इमारत आहे, ही वास्तू आहे. व या वास्तूच्या डाव्या साईडला आपणाला आता आपल्या या गडाच्या पूर्व बाजूच्या ज्या लेण्या आहेत साखळदंडाच्या, त्या पाहण्यासाठी जायचं आहे. दरवाजाखाली उतरून आल्यानंतर हे पाण्याचं टाकं लागतं, परंतु पाण्याच्या टाक्याच्या वरच्या बाजूस पाहिलं त्या ठिकाणी समोर एक आणि या ठिकाणी तीन ठिकाणी अशा रूम आहेत, म्हणजे लपण्यासाठी जागा. थोडा आत जाऊन पाहू आपण. हे पहा, हे असं आहे. पूर्वी या ठिकाणी साखळदंड होते, साखळदंडाचा मार्ग याला बोलले जातं. खाली जुन्नर शहर पाहायला भेटत आहे. प्रथम पहिल्यांदा एक असं हे लेणं पाहायला भेटत आहे. मूर्ती आहे गणेशाची मूर्ती पाहून दोन नंबर आपण लेणं बोलू शकतो याला लगेच. त्याच्या बाजूला हा पूर्ण मोठा लेणी समूह. या ठिकाणी पाहिलं तर आपणाला एक गणेशपट्टी पाहायला भेटत आहे. मागं गणेशाचं एक मूर्ती पाहिली आपण कोरीव. मातील हे पाहू शकतो ही घोडा, अद्भुत सोपा मार्ग आहे. या सोप्या मार्गाने आपण येत असताना असे आपणाला खाली लाईनीने एक दोन तीन तीन पाण्याचा टाक्यांचा समूह पाहायला भेटत आहे. आपण प्राचीन तटबंदी आहे ही. पूर्ण किल्ला पाहिला.